नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणेश उत्सव संपला की आपल्याला वेध लागतं ते नवरात्र उत्सवाचं. तर यंदा 3 ऑक्टोबर 2024 या दिवसापासून Navratri ला सुरुवात होत आहे. तर या Navratri च्या काळामध्ये आपण 9 दिवस 9 देवींच्या रूपांची पूजा करत असतो. तर यंदा Navratri मध्ये आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्रावरती किंवा देवीचा जो काही आपला फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल कुलदेवतेची, त्याच्यावरती कुमकुमार्चन करायचं आहे. तर हे कुमकुमार्चन कसं करावं, कोणत्या दिवशी करावं या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसंच आपण कोणता मंत्र म्हणायचा हे सुद्धा पाहणार आहोत कुमकुमार्चन करत असताना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Navratri च्या 9 दिवसापैकी कुठल्याही एका दिवशी जमल्यास अष्टमीला किंवा श्रावणातील कुठल्याही शुक्रवारी तुमच्या कुलस्वामिनीचा जो कुठला वार असेल त्या दिवशी देवीला कुमकुमार्चन करावं. तर Navratri मध्ये तुम्ही करत असाल तर ज्या दिवशी अष्टमी असते त्या दिवशी तुम्हाला कुमकुमार्चन करायचं आहे. आणि जर तुम्हाला Navratri मध्ये काही कारणास्तव करता येणं शक्य नसेल तर तुम्ही श्रावणातील कुठल्याही शुक्रवारी किंवा तुमचा कुलस्वामिनीचा जो दिवस असेल त्या दिवशी तुम्ही करूच शकता. यासाठी साहित्य काय लागतं ते अगोदर आपण पाहूया. तर यासाठी साहित्य म्हणजे ताम्हण, हळदी कुंकू, विडा, सुपारी, 5 फळं, कापसाची वस्त्र, पूजेला बसायला आसन, अत्तर आणि सर्व प्रकारची सुवासिक फुलं, देवीला गजरा, वेणी, निरंजन, समई, सुट्टे पैसे ठेवायचे, धूप दीप आणि नैवेद्यासाठी साखर घातलेले गोड दूध किंवा पेढे, घरी केलेला गोड एखादा पदार्थ आणि दुपारी महानैवेद्य. दिवसभर समई लावून ठेवायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता पूजेला बसण्यापूर्वी आपण काय करायचं बघा. पूजेला बसण्यापूर्वी घरातील मोठ्या मंडळींना नमस्कार करायचा, धूत वस्त्र नेसायचं. पुरुष जर पूजेस बसणार असतील तर त्यांनी जानवं घालावं. देवीची देवाऱ्यातील मूर्ती एका तामणामध्ये घ्यायची, चौरंगावर किंवा पाटावर ठेवायची. चौरंगावर किंवा पाटावरती आपल्याला लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती ताम्हण ठेवायचं. त्या ताम्हणामध्ये मूर्ती ठेवून द्यायची. तिला स्नान घालायचं, मग सुवासिक पाण्यानं दुधानं आंघोळ घालून घ्यायची, पुसून हळदी कुंकू लावायचं, फुलाने अत्तर लावायचं आणि मग कुमकुमार्चन करायला सुरुवात करायची. आता कुमकुमार्चन म्हणजे काय, तर देवीच्या मूर्तीवर कुंकवाने केलेला अभिषेक. काही ठिकाणी देवीच्या फक्त पायावर कुमकुमार्चन करण्याची प्रथा आहे. हा अभिषेक करत असताना देवीच्या जपाचा मंत्र जागर होणं खूप आवश्यक असतं. तर देवीचा जप करत आपण काय करायचं बघा, कुमकुमार्चन कशा प्रकारे करायचं, तर देवीचा जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करायचा, ते मस्तकांपर्यंत व्हायचं.
देवीच्या चरणापासून सुरुवात करायची ते मस्तकापर्यंत आपण व्हायचं आहे, अथवा देवीचं नामोच्चार करायचं आणि तिला कुंकवानं स्नान घालायचं, असं सुद्धा आपण करू शकतो. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असते. त्यामुळं शक्तितत्वाचा दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवानं करतात. आणि कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या ज्या गंधलहरी आहेत ना, त्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीमध्ये सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचं दर्शक देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचं प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेमध्ये अग्रगण्य स्थान देण्यात आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कुंकवाने कुंकुमार्चन अभिषेक केलेलं कुंकू लावलं ना आपण, तर काय होतं, तर तो केला जाणारा जप आणि साधना अधिक एकाग्रतेने होत असतं बघा. आता आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो, कुंकुमार्चन करून झाल्याच्या नंतर जे कुंकू आपण देवीच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती वाहिलेलं आहे ते कुंकू आपण एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवायचं आणि ते कुंकू आपण आपल्या एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जेव्हा घराबाहेर जात असतो किंवा नित्यनियमाने दररोज आपल्या कपाळावरती ते कुंकू लावून जायचं असतं. तर कुंकुमार्चन अभिषेक हा खूप महत्त्वाचा असतो. कुंकुमार्चन घटाच्या ठिकाणी देवीचं रूप असतं असा भाव ठेवून आपण घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही विधी हा करू शकतो. कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवीसमोर उभी आहे असा भाव ठेवा आणि मग बघा देवीचा नामजप करत एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू आपण चरणांपासून ते मस्तकांपर्यंत व्हायचं. आता ही पूजा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, असं नाही की फक्त स्त्रियाच करू शकतात, स्त्रियासुद्धा करू शकतात आणि पुरुषही करू शकतात. आता याला कसलंच बंधन नाही बघा. काही ठिकाणी कुंकवाचं स्नान घालतात आणि काही वेळा चरणावर वाहतात. देवीला लावलेलं जे कुंकू असतं ना ते भक्तिभावाने आपण स्वतःला लावायचं. कुंकुमार्चनाने मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतं आणि त्याचा आपल्याला लाभ होत असतो. आपली श्रद्धा जितकी जास्त तितकी आपल्याला अनुभूती जास्त येते. आता बाजारात बघा तुम्हाला कुंकू मिळेल, पण तुम्ही अभिषेकाचं कुंकू किंवा पूजेचं कुंकू सांगावं, ते थोडं महाग असतं, पण तेच तुम्हाला वापरायचं आहे. कारण आजकाल बाजारामध्ये त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे रासायनिक पदार्थ घातलेले असतात आणि त्यामुळं ते काळा रंग चिटकून राहतो आणि कुंकू खराब होतं आणि मूर्तीसुद्धा खराब होते. म्हणून आपण घरच्या घरी किंवा हळदीपासूनसुद्धा आपण कुंकू बनवू शकतो. तर कधीकधी कुंकू हे फारच लाल असतं बघा, लाल चुटूक असतं आणि ते छान दिसतं म्हणून आपण काय करतो, पटकन घेतो, पण त्यात रसायनं खूप असतात, त्यामुळं ते न घेता आपण रंगावर भुलून जायचं नाही. तर आपण काय करायचं आहे, शुद्ध अतिशय चांगलं आपण घरच्या घरी बनवलेलं कुंकूसुद्धा आपण वापरू शकतो. कुंकुमार्चन करताना श्रीसुक्ताचा पाठ 15 वेळा करायचा आहे बघा. 16व्या वेळी श्रीसुक्त संपूर्ण श्रीसुक्त म्हणायचं आणि फलश्रुतीसह म्हणायचं, म्हणजेच श्रीसुक्ताचं एक आवर्तन होतं. आता काही ठिकाणी सामूहिक रीतीने ही पूजा करतात. चंदनाची उदबत्ती मिळाली तर जरूर लावा. सर्व पूजा झाल्यानंतर एका ताटात खण नारळ घेऊन घरातील आपल्या देवीची ओटी भरायची. तर या ओटीमध्ये डाळिंब मिळालं तर नक्की आणा, कारण आपल्या देवीला ते फार प्रिय असतं. Navratri च्या 9 दिवसामध्ये एका निरंजनामध्ये अगदी लहान कापूर घ्यायचा आणि तो प्रत्येक खोलीत आपल्याला जाळायचा आहे. आता घराला 4 खोल्या असतील तर प्रत्येक खोलीमध्ये ते निरंजन घेऊन जायचं आणि तिथे एक कापराची वडी त्यामध्ये जाळायची. मग ते उचलून दुसऱ्या खोलीत न्यायचं आणि पुन्हा तेच करायचं. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये अत्यंत सकारात्मक ऊर्जा आणि लहरी निर्माण होतात. करून पहा, तुम्हाला सर्वांना देवीचा भरपूर आशीर्वाद मिळो हीच तिच्या चरणी मी प्रार्थना करते. आता जप कोणता म्हणायचा आहे बघा, तर या Navratri च्या काळामध्ये किंवा कुमकुमार्चन करत असताना सुद्धा ओम श्री महालक्ष्मी माते नमः हा तुम्हाला जप करायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुसतं कुमकुमार्चन करून देवी प्रसन्न होईल का, तर नाही. समस्त स्त्रियांमध्ये तिचा वास असतो. घरातील गृहलक्ष्मीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तिचाही घरातील योग्य तो मान ठेवावा आणि तिनेही इतरांचा मान ठेवावा. मुलांनीही आपल्या आईला रोज नमस्कार करावा. आपल्या घरातील महालक्ष्मीला दुर्लक्षित केले तर गाभाऱ्यातील कशी पावणार नाही का? स्त्रिया हळदी कुंकू करतात आणि अनेकदा बघा कुणाचं तरी शत्रुत्व किंवा काही बिनसतं म्हणून एखाद्या मैत्रिणीला बोलवत नाहीत. त्यामुळे तुम्ही असं न करता ती दुखावली जाते आणि हळदी कुंकवाला कोणालाही तुम्ही वगळू नका. कोणालाही दुखावून आपण आपला अहंकारास मात्र खतपाणी घालत असतो, त्यामुळं ते प्रत्यक्ष देवालाही आवडणार नाही. क्षणिक सुखासाठी आपण आपल्या खोट्या ईर्ष्येला बळी पडून आयुष्यभराची संकटं ओढावून घेऊ नका, कारण प्रत्येक स्त्रीमध्ये प्रत्यक्ष महालक्ष्मी आहे. आपण आपल्याकडून सर्वांना निमंत्रण द्यायचं हेच सांगायचं आहे, नाहीतर कुणालाच बोलवू नका, पण कुणी राहून जायला नको. रागा लोभाच्या पलीकडे म्हणजे महाराजांच्या चरणाशी पोहोचणे. आपल्याला काय महत्त्वाचं आहे, खोटा अहंकार की आपले सद्गुरू, हे प्रत्येक स्त्रीने ठरवावं. Navratri च्या 9 रंगाच्या साड्या पण परिधान करा, पण निदान 9 स्त्रियांची मनंसुद्धा जपा. एकोपा वृद्धिंगत होऊ दे आणि आपल्या कुठल्याही कारणानं आपल्या सख्या जर दुरावल्या असतील तर या निमित्तानं पुन्हा एकत्र येऊ देत. मैत्रिणींनो, सगळ्यांना सगळं जमणार नाही, पण ज्याला जे जमेल ते त्याने नक्की आवर्जून करावं, इतकंच मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं. तर कुमकुमार्चन तुम्ही या Navratri मध्ये निश्चितच करा आणि हे कुंकू नित्यनियमाने दररोज आपल्या कपाळावरती लावा. बघा तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये कसं यश मिळत जातं ते, आणि आपल्या देवीची सेवासुद्धा आपल्याकडून अतिशय छान या निमित्ताने होत असते.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओ.